देशामध्ये समान नागरी कायद्याऐवजी आता धर्मनिरपेक्ष समान नागरी कायदा येण्याची शक्यता आहे, कारण तसं आवाहनच लाल किल्ल्यातील भाषणातून मोदींनी केलंय. त्यासाठी व्यापक चर्चा होण्याची गरजही त्यांनी व्यक्त केली आहे. काय आहे धर्मनिरपेक्ष कायदा, बघूया रिपोर्ट. देशात धर्मनिरपेक्ष नागरी कायदा येणार. लाल किल्ल्यावरून मोदींची मोठी भूमिका. देशातील लोकांमध्ये भेदभाव नको. दिल्लीतील लाल किल्ल्यावरील भाषणातून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मोठी भूमिका मांडली आहे. देशाला धर्मनिरपेक्ष नागरी कायद्याची गरज असल्याचं मत मोदींनी व्यक्त केलंय. देशातील धार्मिक भेदापासून नागरिकांना मुक्ती मिळावी अशी रोखठोक भूमिका त्यांनी व्यक्त केली आहे.
अब समय की मांग है कि देश में एक सेक्युलर सिविल कोड हो. हमने कम्युनल सिविल कोड में 75 साल बिताए हैं, अब हमें सेक्युलर सिविल कोड की तरफ जाना होगा और तब जाकर के देश में धर्म के आधार पर जो भेदभाव हो रहे हैं, सामान्य नागरिक को जो दूरी महसूस होती है, उससे हमें मुक्ति मिलेगी.
देशानं आतापर्यंत कम्युनल सिव्हिल कोडमध्ये 75 वर्ष घालवली. त्यामुळे धार्मिक आधारावर देश तोडणाऱ्या कायद्यांना स्थान नसावं असं मोदी म्हणाले. त्यासाठी देशात व्यापक चर्चा व्हावी असं आवाहनही त्यांनी केलंय.
कि जिस सिविल कोड को हम लेकर के जी रहे हैं, वो सिविल कोड सचमुच में तो एक प्रकार का कम्युनल सिविल कोड है, भेदभाव करने वाला सिविल कोड है. और मैं मानता हूं इस गंभीर विषय पर देश में चर्चा हो.
धर्मनिरपेक्ष नागरी कायद्यावरून सुप्रिया सुळेंनी मोदींना चिमटा काढलाय. कायदा आला तर त्याचं श्रेय एनडीएला मिळणार असल्याचं सुळे म्हणाले.
नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणादरम्यान असं म्हटलं की समान नागरिक कायद्याऐवजी आता धर्मनिरपेक्ष कायदा असावा. कसं बघता त्यांच्या वक्तव्याकडे?
मला असं वाटतं की 2024च्या इलेक्शनमध्ये त्याच्या आधी मोदी सरकार होतं, आता ते NDA सरकार झाले, त्याच्यामुळे NDA सरकारला हे क्रेडिट जातं.
समान नागरी कायद्याऐवजी धर्मनिरपेक्ष नागरी कायदा आल्यास त्याचं नक्की स्वागत होईल. त्यासाठी सर्व राजकीय पक्षांचं एकमत होणं गरजेचं आहे. Bureau report, Zee 24 Taas.